तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा तू ग दुर्गा.
सालबादप्रमाणे हाळलक्ष्मीची यात्रा यावर्षी 13 मे ते 14 मे रोजी संपन्न होत आहे. या यात्रेनिमित्त गडहिंग्लज शहर, हाळलक्ष्मी मंदिर व एकंदरीत हाळलक्ष्मी देवीचा इतिहास आज आम्ही Kolhapur Liveच्या माध्यमातून जाणून घेतला. तसेच मंत्री मुश्रीफ यांच्या प्रयत्नातून यावर्षी मंदिराचे सुशोभीकरण देखील करण्यात आले आहे. तर जाणून घेऊया हाळलक्ष्मी मंदिराचा इतिहास.
आदिमाया तुळजाई, पावन वसाला धाव घेई, हे दुःख जाई सुख ये.
नमस्कार, सध्या आपण आहोत हाळलक्ष्मी मंदिराच्या इथे. 13 व 14 सालाबादाप्रमाणे 13 मे व 14 मे रोजी हाळलक्ष्मी देवीची यात्रा इथे संपन्न होत आहे. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत मंडळाचे काही कार्यकर्ते, अधिकारी आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, सर्वात प्रथम हाळलक्ष्मी यात्रेचा व हाळलक्ष्मी मंदिराचा कशाप्रकारे ही यात्रा सुरू झाली आणि या मंदिराचा एक एकंदरीत आधीचा प्रवास पूर्ण आमच्या माध्यमातून सांगा.
श्री हाळलक्ष्मी देवीची यात्रा सोमवार दिनांक 13 व मंगळवार दिनांक 14 रोजी संपन्न होत आहे. सोमवार दिनांक 13 रोजी पाटीलवाड्यातून पालखी मिरवणुकीस प्रारंभ होतो. रात्री पालखी ते विराजमान होते. मंगळवारी सकाळी 6 वाजता देवीस अभिषेक पूजा अर्चा होऊन दुपारी 12 वाजता पनोरे व नेवडे समाजाच्या मानाचा नैवेद्य तयार होतो. त्यानंतर महाप्रसादास सुरुवात होते. त्यानंतर दुपारी 4 वाजता वडरगे गावच्या गोसाईनाथांची पालखीचे आगमन होते. दोन्ही पालखींचे गळाभेट होऊन दोन्ही पालखी मंदिरामध्ये विराजमान होतात. या मंदिराचा इतिहास असा आहे की पूर्वी गडहिंग्लज शहर या मंदिराच्या परिसरामध्ये वसलेलं होतं. पाण्याअभावी हे शहर नदीकाठावर गेल्यामुळं इथली वसाहत हाळ पडली, म्हणून ह्या लक्ष्मीला हाळलक्ष्मी असे नाव देण्यात आले. परंतु या हाळलक्ष्मीचे एवढे महत्त्व आहे की छत्रपती राजाराम महाराजांच्यापासून या हाळलक्ष्मीचा उल्लेख आढळतो. कारण सिंदूर किल्ल्यामध्ये जे आता शेलार कुटुंबीय राहतात ते पूर्वी इथं या महालक्ष्मी परिसरात राहत होते आणि त्या शेलार कुटुंबियांचं कुलदैवत हे श्री हाळलक्ष्मी आहे. पूर्वी जुनी जाणती पंचमंडळी रात्री माळावरचं देऊळ असल्यामुळं ठराविक मंडळी यायची, पालखी घेऊन यायची, यात्रा करायची आणि खीर भात करायची आणि जायची. परंतु आता सध्या या हाळलक्ष्मीच्या कृपेनं परत नवीन शहर या परिसरामध्ये वसत आहे. जसं बघायला गेलं तर शिवराज कॉलेजपासून ते मिलकोआश्रमपर्यंत दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला जवळजवळ 25 ते 35 पर कॉलन्या या निर्माण झालेल्या आहेत. एका कॉलनीमध्ये सरासरी 50 प्लॉट धरले तर गडहिंग्लजपेक्षाही जास्त वसाहत या भागामध्ये निर्माण होत आहे आणि सगळे उच्च विद्याविभूषित लोक या परिसरात राहतात. या हाळलक्ष्मीचं महत्त्व फार मोठ्या प्रमाणात आहे, कारण या गडहिंग्लज शहराची ग्रामदेवता श्री हाळलक्ष्मी असे सर्वांनी मानलं जातं आणि सर्व लोक भक्तिभावानं येऊन ही यात्रा पार पडत असतात. लक्ष्मी देवीचे मंदिर हे शिंदे कुटुंबियांच्या मिळकतीमध्ये होतं. त्यामध्ये एक वेगळी नोंद होती की हा श्री लक्ष्मी मंदिर, या लक्ष्मी मंदिरासाठी कैलासवासी गणपतराव शिंदे, कैलासवासी श्रीरंग शिंदे, दत्तात्रय शिंदे व बाबू शिंदे या लोकांनी मोठा त्याग केलेला आहे आणि 16 गुंठे जमीन या देवीसाठी अर्पण केलेली आहे. त्यांच्या पाठीमागं त्यांची सर्व मुलं आम्हाला सहकार्य करतात. त्यानंतर या मंदिराचा जो जीर्णोद्धार करण्यात आला तो माननीय किरणअण्णा कदम यांच्या अध्यक्षतेखाली उपाध्यक्ष प्रकाश रोटे, मी स्वतः सचिव प्रकाश पवार, युवराज बर्गे, विजय मोरे, महेश पाटणे, इतर सर्व मंडळी आणि गणेश मंडळाचे अरुण शिंदे असतील, संदादन शिंदे असतील, अवधूत रोटे असेल, विशाल रोटे असतील, ही सर्व मंडळी आम्हाला या कामी मदत करत असतात. या मंदिराचा जीर्णोद्धार किरणांच्या अध्यक्षतेखाली व्यवस्थितरित्या पार पडत आहे. आत्ता सध्या कलरचं काम झाले असून या परिसरामध्ये पेविंग ब्लॉक, कंपाऊंड भिंत, पाणी टाकी, ऑफिस बिल्डिंग, स्वच्छतागृह इत्यादी कामे अजून अपूर्ण आहेत. ती लवकरात लवकर पूर्ण होतील यासाठी आम्ही आमचे लोकनेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्याशी आम्ही मागणी करत आहोत आणि ती मागणी लवकरात लवकर पूर्ण होईल या दृष्टीनं मुश्रीफ साहेब आम्हाला मदत करत आहेत.
तसेच आपल्यासोबत मागील अनेक वर्षांपासून हाळलक्ष्मी देवीची पूजा व विधीप्रमाणे सर्व परंपरा पार करणारे कुंभार साहेब आपल्यासोबत आहेत. नमस्कार साहेब, काय सांगाल, तुम्ही मागील अनेक वर्षापासून इथे पूजा करत आहात, एकंदरीत काय हा तुमचा अनुभव सांगाल?
सालाबादाप्रमाणे सोमवार दिनांक 13 व 14 रोजी हाळलक्ष्मी देवीची यात्रा संपन्न होत आहे. आमचे वंशज 1080पासूनचं रेकॉर्ड आहे की आमचे वंशज इथं पूजा अर्चा करतात. त्यावेळेला इथं गाव होतं, पाण्यासाठी ते गाव हाळ पडलं म्हणून हे हाळलक्ष्मी झाले आणि तिची प्रतिष्ठापना परत आमच्या गडहिंग्लज शहरामध्ये झाली. त्याच्यानंतर बऱ्याच दिवसांनी ह्या लक्ष्मीचं महत्त्व वाढलं आणि त्याच्यानंतर मग यात्रा त्या आम्ही ज्यावेळेला कळतात, मी माझ्या अंदाजानं यंदाची 47वी यात्रा करणार, तर त्यावेळेला अगदी मोजके लोक येत होते आणि मोजक्या लोकात महाप्रसाद मोजक्या लोकांचा होत होता. पण आता जसं जसं महात्म्य वाढलं, इकडं लोकवस्ती वाढली, त्याच्यामुळं इकडं आता यात्रा ही मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आमचे कमीत कमी आमच्या समाजाचे वंशज 35 ते 40 आहेत आमच्या ह्या महालक्ष्मी आणि हाळलक्ष्मीचे हकदार. ते जसं पाळी येईल तसं आम्ही करत राहतो आहे आणि ते आत्ता पहिल्यापासून चालू आहे आणि आता इथून पुढेही ते व्यवस्थित आणि प्रामाणिकपणानं स्वच्छ भावनेनं आम्ही करतो आहे आणि अशीच यात्रा पुढेही चालू राहावी आणि आमच्या हाळलक्ष्मीचे जे महत्त्व आहे, जे महिमा आहे ते असाच वाढत राहावा.
तसेच मंडळाचे काही युवक कार्यकर्ते देखील आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर, काय सांगाल ह्या यात्रेनिमित्त ह्या वर्षीच्या कोणकोणत्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे?
श्री हाळलक्ष्मी देवीची यात्रा ही भव्य अशी साजरी होत असते. यावर्षी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. त्याचबरोबर दिवसभरात विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी गडहिंग्लज शहरातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढीच सांगतो.